एकदम सोप्या पद्धतीने केलेल्या आळूच्या वड्या. आळूचे पाने स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर त्याची ही जी जाड देठ आहे ती आपल्याला काढून घ्यायची. त्यानंतर पानं आपल्याला व्यवस्थित निथळायला ठेवायची, कोरडी करून घ्यायची आणि आपल्याला ती उभी एकसारखी बारीक चिरून घ्यायची. तर आता आपण पानं बारीक चिरून घेऊया. पानं कापून झाली, आता आपण याच्या करणार आहोत छानशा वड्या. तर पाहूया वड्यांची रेसिपी. आलं लसूणची पेस्ट, मीठ, जिरं पावडर, ओवा, हिंग, हळद आणि मिरची पावडर, थोडासा मसाला आणि तीळ. आणि आता आपण याच्यामध्ये सर्व हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण सर्व मसाले घालून घेतलेत. यानंतर आपल्याला चण्याच्या डाळीच्या पिठाचा वापर करायचा आहे आणि थोडंसं लागणार आहे तांदळाचं पीठ. तर आता आपण दोन ते तीन असे मोठे चमचे डाळीचं पीठ घातलं आणि त्यानंतर एक चमचा आपण तांदळाचं पिठी वापरलेली आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळायचं आहे. खूप सारं पाणी घालून मळू नका, नाहीतर वडी सैलसर पडेल. मिश्रण असं घट्टसरच मळा मळताना म्हणजे आपली वडी एकदम छान आणि अशा प्रकारे आता आपलं पीठ मळून झालं आहे.
कुरकुरीत बनेल.
पीठ असं घट्टसर मळून घेतले मी. आणि आता आपले अंदाजाचे दोन ते तीन वड्या होतील असं आपल्याला वेगवेगळे गोळे करायचे आहे, जेणेकरून ते कुकरच्या डब्याच्या मापाने होतील किंवा आपण त्यावर जी प्लेट ठेवणार आहोत त्यावर आपल्याला व्यवस्थित बसवता येतील अशा मापाने आपल्याला ते त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता मी आत्ता जी करून दाखवली आहे त्या आकाराच्या आपल्या तीन आणि एक छोटीशी अशा वड्या झालेल्या आहे. त्यानंतर त्या अशा छान तिळामध्ये असं चांगल्या हे करून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या. म्हणजे तुम्ही चारी बाजूनी लावू शकता किंवा असं वन साईडनी डेकोरेट करायचे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि असं ओला याच्यावर तीळ लगेच चिकटले जातात. आणि आता आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर आता मी सगळ्या वडीला असे छान तीळ लावून घेतलेले आहेत. तिळामुळे दिसायलाही सुंदर वाटतात आणि तळल्यावर अशा छान क्रिस्पी होतात आणि खायलाही छान वाटतात. तर अशा प्रकारे आपण कुकरमध्ये आता वड्या उकडून घेऊया. मी खाली डाळ भाताचा कुकर लावला आणि त्यावरती वड्याची डिश ठेवली आणि तीन शिट्ट्यामध्ये आपल्या वड्या छान शिजल्या. त्यानंतर कुकर उघडल्यावर थंड झाल्या की त्या बारीक कापून घ्यायच्या आणि मस्त डीप फ्राय करून घ्यायच्या. जर तुम्हाला डीप फ्राय करायच्या नसेल तर तुम्ही तव्यावर थोड्याशा तेलावरती त्या भाजून घेऊ शकता. तर आता आपल्याला ह्या छान सोनेरी रंग येऊपर्यंत तळून घ्यायच्यात, म्हणजे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात.
Wow.
खूप सुंदर अशा वड्या आपल्या ह्या रेडी झालेल्या आहे. पाहू शकता तुम्ही तीळ असे चारही बाजूनी मस्त लागलेत आणि मध्येही आपण तीळ टाकलेले आहे तेही छान दिसतात. आता तळल्यावरही पाहत्या किती सुरेख दिसत आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.